Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण शेकडेवारी हा घटक अभ्यासणार आहोत. श्रेया प्रकाशनाच्या पुस्तकातील, श्रेया प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील इयत्ता पाचवी स्कॉलरशिप श्रेया प्रकाशन मार्गदर्शिका स्वाध्याय चोवीस पॉईंट एक आज आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. शेकडेवारी हा घटक अभ्यासणार आहोत आपण. श्रेया प्रकाशनाच्या पाचवी स्कॉलरशिप मार्गदर्शिका श्रेया प्रकाशन, त्यातील स्वाध्याय चोवीस पॉईंट एक, त्यातील पहिला प्रश्न पंचवीसचा पंचवीस टक्के किती? पहा, पंचवीसचा पंचवीस टक्के किती? सोपा प्रश्न आहे. पंचवीस चा म्हणजे गुणिले पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेदामध्ये शंभर. आता काय करायचं? सोपी आयडिया. चला सक्षम, या पंचवीस पंचवीसचा गुणाकार करायचा. सोपा आहे. पंचवीस पंचवीसचा गुणाकार करा. पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस छेदामध्ये शंभर. मग काय होईल? हे शंभरचे दोन शून्य कटले, अंशामध्ये दोन अंक सोडून दशांश म्हणजे सहा दशांश चिन्ह दोन पाच हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? सहा दशांश चिन्ह दोन पाच हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न काय आहे पहा. पंधरा हजाराचे पंधरा टक्के म्हणजे किती? पहा, पंधरा हे हजाराचे पंधरा टक्के म्हणजे किती? तर पहा काय असेल हे पंधरा हजार चे म्हणजे गुणिले पंधरा टक्के म्हणजे पंधरा छेदामध्ये शंभर. हे पंधरा हजारचे दोन शून्य कटले, शंभरचे दोन शून्य कटले, काय राहिले एकशे पन्नास गुणिले पंधरा, एकशे पन्नास गुणिले पंधरा. सोपा आहे गुणाकार. एकशे पन्नासचा शून्य इथं ठेवून द्या. पंधरा गुणिले पंधरा, पंधराचा वर्ग किती होतो दोनशे पंचवीस, म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास उत्तर येते. दोन हजार दोनशे पन्नास हे उत्तर येतंय. शेकडेवारी हा घटक नवोदयला नाही, स्कॉलरशिपला आहे, सैनिक स्कूलला आहे, पण नवोदयच्या विद्यार्थ्यांना पण उपयुक्त असा घटक आहे. आलं का लक्षात? चला प्रश्न क्रमांक तीन का आहे? प्रश्न क्रमांक तीन, सव्वा पंधराशेचा आठ टक्के म्हणजे किती? आता आपल्याला सर्वप्रथम सव्वा पंधराशे लिहिता आलं पाहिजे. सव्वा पंधराशे म्हणजे पंधराशे पंचवीस, साडे पंधराशे म्हणजे पंधराशे पन्नास. हे सव्वा पंधराशे चा आठ टक्के म्हणजे एक हजार पाचशे पंचवीस चा म्हणजे गुणिले आठ टक्के म्हणजे आठ छेदामध्ये शंभर. आता काय करू, भाग घालत बसण्यापेक्षा आपण काय करू, सरळ आठनं गुणाकार करून घेऊ आधी. आठा पंचेचाळीसला शून्य, हातचे आले चार, आठ दुनी सोळा आणि चार वीसला शून्य, हातचे आले दोन, आठा पंचेचाळीस आणि दोन बेचाळीस, हातचे आले चार, आठ एक आठ आणि चार बारा, बारा हजार दोनशे भागिले शंभर. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, उत्तर काय आलं एकशे बावीस. एकशे बावीस, सव्वा पंधराशेचा आठ टक्के म्हणजे एकशे बावीस हे उत्तर येईल. श्रेया, सई, संभव, आडविलकर, गायकवाड, धायगुडे, परी, आरिफ खान, कदम, गायधने, माही, गवाले, सावंत, शिंदे, आहेर, हाबू, खोब्रागडे, शेंडगे, चंदू, चौधरी, मिश्रा, संभव, बडोले, येडके, गायकवाड, भोजने, आढाव, निलेवाड, माळी, आहेर, रोहित, दीपिका, सतीश, पांढरे, सत्वधर, आहेर. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. बारा प्रश्न आहेत. प्रश्न क्रमांक चार का आहे?
गणेशपूरची लोकसंख्या दरवर्षी पाच टक्केने वाढते. या वर्षी गावची लोकसंख्या तीन हजार चारशे वीस असेल तर पुढील वर्षी या गावची लोकसंख्या किती? पहा, गणेशपूर एक गाव आहे, त्या गावची लोकसंख्या दरवर्षी पाच टक्केने वाढते. कितीने वाढते? पाच टक्केने. या वर्षी त्या गावची लोकसंख्या तीन हजार चारशे वीस असेल तर पुढील वर्षी या गावची लोकसंख्या किती? तर पहा, पाच टक्के वाढ आहे. किती आहे? पाच टक्के वाढ आहे, म्हणजे शंभरला पाच वाढ, म्हणजेच काय होईल? शंभर जर असेल आणि पाच टक्के जर वाढ झाली तर त्या गावची लोकसंख्या किती होईल? एकशे पाच. मग या वर्षी त्या गावची लोकसंख्या आहे तीन हजार चारशे वीस, पाच टक्के वाढवून पुढच्या वर्षी काय होईल? त्रि त्रिराशिक मांडणी करा, शंभरला एकशे पाच, पाच टक्के वाढ म्हणजे शंभरची किती झाली? एकशे पाच झाली. तर तीन हजार चारशे वीसची किती होईल? तिरकस गुणाकार करा, तीन हजार चारशे वीस गुणिले एकशे पाच भागिले शंभर. तर काय करू, हे शंभरचा एक शून्य कटला, इथला एक कटला, तीन हजार चारशे वीसचा एक कटला, बे पंचे दहा, बे एक बे एक उरला, चौदा झाले, बे सत्ती चौदा, बे एक बे, पाच न पाच एक पाच, पाच गुणी दहा, पाच एक पाच, का आलं हो? एकशे एकाहत्तर गुणिले एकवीस, एकवीस एक एकवीसला एक, हातचे किती आले? दोन, एकवीस सत्तर एकशे सत्तेचाळीस, एकशे सत्तेचाळीस आणि दोन एकशे एकोणपन्नासला नऊ, हातचे आले चौदा, एकवीस एक एकवीस, एकवीस आणि चौदा पस्तीस, एकवीस आणि चार पंचवीस आणि दहा पस्तीस, तीन हजार पाचशे एक्क्याण्णव एवढी लोकसंख्या होईल. आराध्या, परी, सावंत, गायकवाड, संभव, सुदाम शिंदे, सुमित शिंदे, हब्बू गायधने, सक्षम, आरिफ, दीपिका येडके, चंदू बडोले, शेंडगे, आहेर, गंभीर, माने, यशदा, सई. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, खालीलपैकी असत्य विधान कोणते? असत्य म्हणजे चुकीचे. खालीलपैकी असत्य विधान शोधायचे आपल्याला. असत्य म्हणजे चुकीचे. पहिला काय म्हणते? पाचशेचा नऊ टक्के पंचेचाळीस. हे पाचशे चा म्हणजे गुणिले नऊ टक्के नऊ छेद शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, नऊ पाचा पंचेचाळीस, हे बरोबर आहे दादा, हे उत्तर येईल का? नाही. त्यानंतर काय म्हणतंय, आठशेचा पाच टक्के, आठशे गुणिले पाच छेदामध्ये शंभर, आठशेचा पाच टक्के चाळीस होते, पण इथं चौवेचाळीस दिले, म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. तरी पण आपण उत्तर मिळालं तरी आपण पर्याय क्रमांक तीन, हजारचा बारा टक्के, हे बारा छेद शंभर, हे शून्य कटले, हे शून्य कटले, बारांदा एकशे वीस, हे बरोबरच आहे, म्हणजे हे येईल का उत्तर? नाही. सहाशेचा सहाशे गुणिले तीन छेदामध्ये शंभर, हे शून्य कटले, हे शून्य कटले, साहित्रिक अठरा, साहित्रिक अठरा. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक सहा. प्रश्न क्रमांक सहा का आहे? एका संख्येचा शेकडा वीस बरोबर तीस, तर ती संख्या कोणती? पहा, समजा ती संख्या बरोबर एक्स, त्या संख्येचा हे एक्सचा शेकडा वीस म्हणजे वीस टक्के बरोबर तीस आहे, म्हणजे एक्स चा म्हणजे गुणिले वीस छेदामध्ये शंभर बरोबर तीस, तर एक्स बरोबर काय येईल? एक्स बरोबर तीस, हे शंभर तिकडे जाऊन गुणिले झालं आणि वीस भागिले झालं, वीस एक वीस, वीसा पंचे शंभर, म्हणजेच काय आलं? तीना पाचा पंधरा, एकशे पन्नास हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? एकशे पन्नास. सक्षम आहे, छान, व्हेरी गुड. संभव, भोजने, शेंडगे, सर्वेशा, आराध्या, वेदांत, खुशी, सानिका, बडोले, घनघाव, रोहित. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न काय आहे आपल्यासाठी? चाळीस पैसे हे चाळीस पैसे हे चार रुपयाचे शेकडा किती? पुढचा प्रश्न काय आहे? चाळीस पैसे हे चार चार रुपयाचे शेकडा किती? तर पहा, या ठिकाणी आपल्याला चाळीस पैसे हे चार रुपयाचे शेकडा किती, तर काय करावं लागेल विद्यार्थी मित्रांनो आपल्याला? पहा, आता या ठिकाणी चार हे का आहे पहा, हे पैसे आहे, हे का आहे रुपये आहे, हे पैसे आहेत आणि हे रुपये आहेत. ह्या आपल्याला काय करावं लागेल, या दोघालाही एकाच एककात करून घ्यावं लागेल. मग आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे, एक रुपया बरोबर शंभर पैसे, एक रुपया बरोबर शंभर पैसे. मग या ठिकाणी हे चार रुपये आहेत, चार रुपयाचे किती पैसे झाले, चारशे पैसे झाले. चार रुपयाचे किती पैसे झाले, चार रुपयाचे चारशे पैसे झाले, बरोबर आहे. मग आता चारशे पैशाला चाळीस पैसे, तर शंभराला किती, शंभर गुणिले चाळीस भागिले चारशे. शेकडा किती म्हणले म्हणजे शंभराला किती, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, चार एक चार, चार एक चार शून्य किती, दहा टक्के. किती होईल, दहा टक्के हे उत्तर येईल. आला का लक्षात? दहा टक्के हे उत्तर येईल. सर्वेशा संदीप कदम, कुंड, सावंत, संभव, माळी, येडके, गडेकर, गायकवाड, खोब्रागडे, लाखन, कौलैया, कौलई, चौरे, सुनील, खान, धोटे, गुळभिले, धायगुडे, अजिंक्य. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा, चाळीस टक्केचे चाळीस टक्के भागिले वीस टक्केचे वीस टक्के बरोबर किती? आपण काय करू अगोदर हे चाळीस टक्केचं चिन्ह निघून गेलं, छेदात शंभर, चे म्हणजे गुणिले, परत चाळीस छेदामध्ये शंभर, मग हे काय होईल? हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे दोन शून्य कटले, चारी चोक सोळा छेद शंभर. परत इथं भागिले हे वीस टक्के म्हणजे वीस छेदामध्ये शंभर गुणिले वीस टक्के वीस छेद शंभर. हे शून्य कटला, हे शून्य कटला, हे दोन शून्य कटले. काय आलं? बेदुनी चार, चार छेद शंभर. दोघांमध्ये भागाकाराचं चिन्ह आहे. तर पहा सोळा छेद शंभर ह्या भागिलेच्या ऐवजी इथं काय होईल आता? गुणिले होईल. आणि या चार छेद शंभरचा गुणाकार व्यस्त काय होईल? शंभर छेद चार, शंभर छेद चार. हे शंभर एक शंभर, शंभर एक शंभर, चार एक चार, चार चोक सोळा. उत्तर काय असेल दादा? उत्तर येईल फक्त चार एवढं उत्तर येईल. सक्षम, मिश्रा, खोब्रागडे, धोटे, संभव, ठाकूर, फुलसुंदर, नेत्रा, समाधा, सई गवारे, आरिफ, पिंगळे, आंबोरे, हब्बू, छान, पांढरे, सानप. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? अक्षयला परीक्षेत सहाशे तीस गुण मिळाले. जर त्याला परीक्षेत सत्तर टक्के गुण मिळाले असतील तर ती परीक्षा किती गुणांची असेल? पूर्ण परीक्षा किती असेल टक्क्याची? पूर्ण परीक्षा म्हणजे शंभर टक्क्याची. पूर्ण परीक्षेचे गुण म्हणजेच शंभर टक्के, बरोबर आहे का? मग या ठिकाणी त्याला सहाशे तीस गुण मिळालेत म्हणजे त्याला सत्तर टक्के मिळालेत, म्हणजे हे सत्तर टक्के बरोबर सहाशे तीस गुण. मग आता शंभर टक्के म्हणजे किती गुणाचे असेल ते काढू आपण. शंभर गुणिले सहाशे तीस भागिले सत्तर, हे शून्य कटला, हे शून्य कटला, सात एक सात, सात नऊ त्रेसष्ट, नऊशे गुणाचे असेल. टोटल परीक्षा किती असेल? नऊशे गुण असतील. टोटल परीक्षा ही नऊशे गुणाची असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आदिती आडविलकर खिंडराळे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? प्रीतमला गणितात साठ पैकी चाळीस गुण, प्रीतमला गणितात साठ पैकी चाळीस गुण, इंग्रजीत पंच्याहत्तर पैकी साठ गुण, इतिहासमध्ये ऐंशी पैकी सत्तर गुण, विज्ञानमध्ये नव्वद पैकी अठ्ठ्याहत्तर गुण मिळाले, तर मिळालेल्या गुणांचा चढता क्रम लावा. आता पहा या ठिकाणी काय केले, प्रत्येक विषयाची परीक्षा ही वेगवेगळ्या गुणाची आहे. गणिताची ही साठ गुणाची आहे, इंग्रजीची पंच्याहत्तरची आहे, इतिहासची ऐंशीची आहे, विज्ञानची नव्वदची आहे. तर काय करू आपण, ह्याची टक्केवारी काढू. अगोदर आपण काय करू, हे गणित साठ पैकी चाळीस मिळाले त्याला, मग शंभर पैकी किती मिळाले ते काढू. शंभर गुणिले चाळीस भागिले साठ, हे शून्य कटला, हे शून्य कटला, बेत्रिक सहा, बेदुनी चार, हे दोनशे भागिले तीन, तीन एक तीन, तीन संग अठरा, दोन उरले तीन संग अठरा, दोन उरले तीन संग अठरा, सहासष्ट दशांश चिन्ह सहा सहा गणितामध्ये आहेत. त्याच्यानंतर दुसरा विषय कोणता, इंग्रजी, हे English E N G L I S H, पंच्याहत्तर पैकी साठ गुण, हे पंच्याहत्तर पैकी साठ, शंभर पैकी किती, शंभर गुणिले साठ भागिले पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा शून्य, इंग्रजीमध्ये वीस चौक ऐंशी टक्के, इंग्रजीमध्ये किती ऐंशी टक्के. तिसरा इतिहासमध्ये ऐंशी पैकी सत्तर, हे इतिहास ऐंशी पैकी सत्तर, तर शंभर पैकी किती, शंभर गुणिले सत्तर भागिले ऐंशी, हे शून्य कटला, हे शून्य कटला, चार दुनी आठ, चार दुनी आठ, चारा पंचे वीस, पंचवीस सत्तर पावणे दोनशे म्हणजे एकशे पंच्याहत्तर भागिले दोन, बे एक बे, बे आठी सोळा, एक उरला पंधरा झाले, बे सत्ती चौदा, एक उरला, बे पंचे दहा, सत्याऐंशी दशांश चिन्ह पाच, हे इतिहासमध्ये. त्यानंतर चौथा विषय कोणता आहे, हे इतिहास झाला. त्यानंतर विज्ञान, सायन्स, विज्ञानमध्ये नव्वद पैकी अठ्ठ्याहत्तर, तर शंभर पैकी किती? शंभर गुणिले अठ्ठ्याहत्तर भागिले नव्वद भागिले नव्वद, हे शून्य कटला, हे शून्य कटला, तीन त्रिक नऊ, तीन दोन्ही सहा, एक उरला, अठरा झाले, तीन संग अठरा, दोनशे साठ भागिले तीन, तीन एक तीन, तीन आठ चोवीस, दोन उरले वीस झाले, तीन संग अठरा, दोन उरले वीस झाले, तीन संग अठरा, तीन संग अठरा, शहाऐंशी दशांश चिन्ह सहा सहा. आपल्याला काय म्हणते, मिळालेल्या गुणाचा चढता क्रम लावा. चढता म्हणजे सगळ्यात कमी त्याला कशात मिळालेत? गणितात मिळालेत. त्याच्यानंतर हे ऐंशी, सत्याऐंशी, शहाऐंशी इंग्रजीमध्ये मिळाले. त्याच्यानंतर त्याला इंग्लिशमध्ये मार्क मिळाले तर जास्त गणितापेक्षा. आणि त्याच्यानंतर शहाऐंशी सायन्स विज्ञान, आणि मग त्याच्यानंतर त्याला इतिहासमध्ये मार्क मिळाले. तर त्याच्यानंतर त्याला इतिहासमध्ये मार्क. गणितात किती मिळाले? सहासष्ट दशांश चिन्ह सहा. त्याच्यापेक्षा जास्त ऐंशी टक्के मिळाले तर इंग्रजीमध्ये, त्याच्यापेक्षा जास्त शहाऐंशी दशांश चिन्ह सहा विज्ञानमध्ये आणि सत्याऐंशी दशांश चिन्ह पाच इतिहासमध्ये. असा हा चढता क्रम असेल. आराध्या मॅथ, इंग्लिश, सायन्स आणि हिस्ट्री. ठाकूर, छान, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरा. परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी पंचेचाळीस टक्के गुण आवश्यक आहेत. जर नऊशे गुणाच्या परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी कमीत कमी किती गुण मिळायला हवेत? पहा, परीक्षेमध्ये उत्तीर्ण म्हणजे पास होण्यासाठी पंचेचाळीस टक्के पाहिजेत. पंचेचाळीस टक्के म्हणजे काय? शंभर पैकी पंचेचाळीस मार्क पाहिजेत त्याला. तर परीक्षा नऊशे गुणाची आहे, तर त्याला किती मार्क मिळाले पाहिजेत म्हणते. नऊशे गुणिले पंचेचाळीस भागिले शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, नऊ गुणिले पंचेचाळीस, नऊ पाचा पंचेचाळीसला पाच, हातचे आले चार, नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि चार चाळीस, चारशे पाच गुण पाहिजे त्याला पास होण्यासाठी. चारशे पाच गुण पाहिजेत पास होण्यासाठी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? भास्करने त्याच्या अठरा हजार चारशे चौरस मीटर जमिनीपैकी पासष्ट टक्के भागात गहू पेरले, तर त्याने किती चौरस मीटर जागेत गहू पेरले? पहा, भास्करनं काय केले? अठरा हजार चारशे चौरस मीटर जागेपैकी पासष्ट टक्के भागात गहू पेरले, तर त्याने किती चौरस मीटर जागेत गहू पेरले? शंभर पैकी पासष्ट टक्के भागात जमीन गहू पेरले, तर अठरा हजार चारशे पैकी किती चौरस मीटर? अठरा हजार चारशे गुणिले पासष्ट भागिले शंभर, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, काय राहिलं? एकशे चौऱ्याऐंशी गुणिले पासष्ट गुणाकार करा. पाच चौक वीसला शून्य, हातचे दोन, पंचे अठ्ठेचाळीस आणि दोन बेचाळीसला दोन, हातचे चार, पाच एक पाच आणि चार नऊ, सहा चौक चोवीसला चार, हातचे दोन, सहा आठ अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दोन पन्नासला शून्य, हातचे आले पाच, सहा एक सहा आणि पाच अकरा, शून्य सहा नऊ एक एक, अकरा हजार नऊशे साठ चौरस मीटर जागेत गहू पेरले. अकरा हजार नऊशे साठ चौरस मीटर जागेमध्ये गहू पेरला गेलेला आहे. आलं का लक्षात? जर कुणाला सात वाजता आणखी एक तासिका आपली ती जर करायची असेल, लाईव्ह तासिका सात वाजता आपल्या Navodaya Walla यूट्यूब चॅनलवर जावा, सात वाजता तिथे लाईव्ह आहे. ती नागपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यासाठीची तासिका आहे, ती लाईव्ह करायची असेल तर ती सात वाजताची तासिका तुम्ही करू शकता. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.